नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी मस्त असा मुखवास घेऊन आलेली आहे. आणि मुखवासात मी स्पेशली काय ॲड केलं आहे तुम्हाला माहिती आहे का? मी मुखवासामध्ये ॲड केलेलं आहे जवस. जवस हे शरीरासाठी किती फायदेमंद आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. स्किनसाठी, केसांसाठी, आपल्या बॉडीतील हार्मोन्स इनबॅलन्स होतात त्यासाठी, हाडांसाठी, विशेष म्हणजे कर्करोगांवर सुद्धा जवस खूप औषधी गुणधर्म आहे. चला तर पाहूया आपण मुखवास कसा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे शोप घेतली आहे. शोपचं प्रमाण मी बाकी साहित्यांपेक्षा जास्त घेतलेलं आहे. सो इथे मी एक वाटी जवस घेतलेली आहे, एक वाटी धना डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि एक अर्धी वाटी ओवा घेतलेला आहे. आणि इथे मी 2 वाटी शोप घेतलेली आहे. शोप ही आपली बडीशोप आहे. सो इथे बघा, मी सर्वात आधी आपल्या शोपला 2 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तो मी इथे आपल्या शोपला लावून घेणार आहे आणि त्यावर मीठ आणि हळद टाकून घेणार आहे. आणि लिंबाचा रस, मीठ, हळद शोपला व्यवस्थित लावून घेणार आहे आणि अर्धा तासासाठी तसंच ठेवणार आहे. म्हणजेच आपल्या लिंबाचा रस त्या शोपमध्ये व्यवस्थित मुरला जाईल आणि लिंबाचा रस लावल्यामुळे आपल्या मुखवासात खूप चांगला फायदा होते. असा फायदा होतो की आपल्या तोंडाचा दुर्गंध येत नाही, तोंड फ्रेश राहते आपलं. त्यासाठी लिंबाच्या रसाचा खूप छान फायदा होतो. जर तुम्हाला लिंबाचा रस लिंबू नसेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिडसुद्धा टाकलं तरी काही हरकत नाही. आणि इथे मी मीठ, हळद आणि लिंबाचा रस, 2 लिंबाचा रस घेतला आहे मी, तो व्यवस्थित लावून घेत आहे शोपला बघा. आणि अर्धा तासासाठी हे असंच ठेवणार आहे. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. बघा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे बाकीचे जिन्नस आपण तोपर्यंत भाजून घेणार आहे. जोपर्यंत ते लिंबाचा रस शोपला व्यवस्थित लागून त्यात मुरत नाही तोपर्यंत आपण बाकीचे जिन्नस व्यवस्थित भाजून घेणार आहे. इथे मी तीळ घेतलेले आहे आणि तीळ छान असे भाजून घेणार आहे मी. तीळ जास्त पण भाजायचे नाही आहे आपल्याला, अगदी लाल होईपर्यंत भाजायचे नाही आहे. त्यामुळे आपल्या तीळला कडवटपणा येतो, त्यासाठी आपल्याला हलके हलके तीळ भाजायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून काढायचं आहे. त्यामुळे अचानक आपलं सगळं जळून येणार नाही, मस्त मोहगी भाजल्या जाईल, आतून बाहेरून व्यवस्थित सगळे जिन्नस भाजल्या जातील. सो इथे मी ओवा घेतलेला आहे, ओवा पण व्यवस्थित भाजून घेत आहे. ओव्याला पण थोडं जास्त भाजायचं आहे आपल्याला, कारण त्याची जी टेस्ट आहे तिखट चव कमी होईल आणि ओवा खमंग लागतो छान भाजल्यानंतर. सो इथे मी ओवा भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला जवस भाजून घ्यायचं आहे. जवस भाजताना अगदी गॅस कमी ठेवायचा आहे, गॅसचा फ्लेम खूप लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला जवस भाजून घ्यायचं आहे. जवस आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही आहे, जर जास्त भाजला गेलं तर त्याला कडवट चव येते. आणि सो बघा इथे थोडं जवस अगदी असं शाईन करायला लागते, कारण त्यातलं ऑइल बाहेर यायला लागते आणि त्यामुळे ते खूप चमकायला लागते. सो आपलं जवस भाजून झालेलं आहे. आता इथे मी धणाडाळ थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि राहिलेली आपली शोप आता आपल्याला छान अशी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता बघा शोप थोडी ओलसर आहे लिंबाच्या रसामुळे, पण ते जेव्हा आपण जसं जसं भाजत जाऊ तसं तसं ते ड्राय होत जाईल आणि व्यवस्थित त्याला लिंबाच्या रसाचा, हळदीचा आणि मिठाचं खूप छान टेस्ट येईल आणि खूप टेस्टी आपली शोप होईल. आणि अशा प्रकारे थोडं आपल्याला शोप भाजायलाच वेळ लागते, बाकीचे जिन्नस भाजायला वेळ लागत नाही, ते लवकर होतात भाजून. पण थोडं शोपला आपल्याला 5 ते 10 मिनिट द्यावे लागतील आणि अगदी स्लो फ्लेमवरच आपल्याला ही शोप भाजून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी सगळे जिन्नस भाजून घेतले आणि भाजून घेतल्यानंतर ते आपल्याला मोठ्या ताटामध्ये असे टाकून घ्यायचे आहे आणि पसरट भांड्यामध्येच आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या गरम गरम वाफेमुळे ते ओलसर होण्याचे चान्सेस जास्त असते. त्यासाठी आपल्याला पसरट भांड्यातच टाकून आपलं हे सगळे मुखवासाचे पदार्थ थंड करून घ्यायचे आहे. आणि बघा इथे आपला मुखवास बनून तयार आहे. या मुखवासामध्ये सगळे असे पौष्टिकच जिन्नस आपण टाकलेले आहे. बघा तीळसुद्धा हाडांसाठी खूप उपयुक्त आहे. जवस, शोप आणि त्यात लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस तर आपल्या तोंडाला खूप फ्रेश ठेवणार आहे, तोंडाचा दुर्गंध येणार नाही आहे. सो तुम्हीसुद्धा असा मुखवास नक्की बनवा, आरोग्यासाठी गुणकारी आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.